आपला पहिला प्रश्न आहे, पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर अस्पृश्यांसाठी खुले व्हावे म्हणून कोणी उपोषण केले? A. Sane Guruji, B. Sant Gadgebaba, C. Mahatma Phule, D. Baba Amte. आपले उत्तर आहे ए. साने गुरुजी. प्रश्न दुसरा, लोकहितवादींनी आपली शतपत्रे कोणत्या मासिकातून लिहिली? A. Darpan, B. Prabhakar, C. Maharashtra Kesari, D. Sudhakar. आपले उत्तर आहे बी. प्रभाकर. प्रश्न तिसरा, गोपाळ हरी देशमुख या महाराष्ट्रातील समाजसुधारकाला कोणत्या टोपणनावाने ओळखले जाते? ए. लोकहितवादी, बी. आचार्य, सी. न्यायमूर्ती, डी. बाळशास्त्री. आपले उत्तर आहे ए. लोकहितवादी. प्रश्न चौथा, वि. दा. सावरकरांनी नाशिक येथे अभिनव भारत ही संघटना कोणत्या साली स्थापन केली? ए. सप्टेंबर 1904, बी. ऑगस्ट 1906, C. October 1906, D. September 1906. आपले उत्तर आहे ए. सप्टेंबर 1904. प्रश्न पाचवा, गुलामगिरीचे शस्त्र हे पुस्तक कोणी लिहिले आहे? A. Narayan Lokhande, B. Satyendra Bose, C. Gopal Hari Deshmukh, D. Gopal Ganesh Agarkar.
आपले उत्तर आहे डी गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न सहावा, भूदान व सर्वोदय या चळवळी कोणी सुरू केल्या? A Acharya Vinoba Bhave, B Baba Padmaji, C Khan Abdul Ghaffar Khan, D न्यायमूर्ती महादेव रानडे. आपले उत्तर आहे ए आचार्य विनोबा भावे. प्रश्न सातवा, मराठी वृत्तपत्राचे जनक कोणाला म्हणतात? A Baba Padmaji, B Balshastri Jambhekar, C न्यायमूर्ती महादेव रानडे, डी महर्षी कर्वे. आपले उत्तर आहे बी बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न आठवा, गीताई आणि मधुकर ही साहित्य संपदा कोणत्या समाजसुधारकाशी निगडीत आहे? A Pandita Ramabai, B Gopal Ganesh Agarkar, C Vinoba Bhave, D Karmaveer Bhaurao Patil. आपले उत्तर आहे सी विनोबा भावे. प्रश्न नववा, पुणे येथील आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? A Sarojini Naidu, B Kasturba Gandhi, C Savitribai Phule, D Pandita Ramabai. आपले उत्तर आहे डी पंडिता रमाबाई. प्रश्न दहावा, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? ए 1945, बी 1946, सी 1942, डी 1950. आपले उत्तर आहे बी 1946.